हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला मिक्स पिठापासून थालीपीठ कसं बनवायचं ते सांगणार आहे, मी दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, तर हे हरभऱ्याच्या डाळीचे पीठ 1 वाटी, म्हणजे ह्या वाटीने घेतलेलं आहे. या वाटीने म्हणजे 100 ग्रॅम होतं आहे पीठ. हे 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे. हे ज्वारीचं 1 वाटी घेतलेलं आहे. हे गव्हाचं 2 वाटी घेतलेलं आहे आणि हे तांदळाचं 1 वाटी घेतलेलं आहे. तर हे अर्धा किलो पीठ आहे. त्यासाठी ही कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी, हे मिरच्या, लसूण आणि आलं. हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर आता मिक्सरला लावलेलं आहे लसूण, आलं, मिरची आता बारीक करून सर्व घातलेलं आहे. मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि कोथिंबीर पण आहे बारीक केलेली, ती पण आता घालायची आहे. हा कांदा पण बारीक केलेला आहे, तो पण टाकायचा आहे त्यामध्ये. हा ओवा घेतलेला आहे चमचाभर, असा थोडासा चोळायचा आहे, त्यामध्ये टाकायचा आहे. धना पावडर टाकायची आहे. आता जिरा पावडर टाकायची आहे, हळद टाकायची आहे, चटणी घालायची 1 चमचा, कारण का मिरची पण घातलेली आहे. तीळ घालायचं आहे 2 चमचे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि खमंग खुसखुशीत होण्यासाठी तेल घालायचं आहे, गोड तेल, तुम्ही जे खाताय रोज तेच तेल घालायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तोंडाचा चव वाढविणारा असा पदार्थ हा, खायला पण छान लागतोय. असा गोळा मळायचा आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, कारण का थापायला आलं पाहिजे. आता याला 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर आता 5 मिनिटं झालेले आहेत या पिठाला. आता गोळा काढून घ्यायचा आपल्याला पाहिजे त्या आकाराचा. हे कापड पण असं धुवून घेतलेलं आहे.
हातानं असं पसरून घ्यायचं आहे पाणी लावून. आता ह्याला होलं करून घ्यायची अशी, म्हणजे या होलातून तेल सोडलं की चांगलं भाजलं जाते. तेल टाकायचं म्हणजे चिकटत नाही. आता गरम झालेलं आहे, असं कापड धरून याला उचलायचं आहे. आता ह्यावर पाणी लावून घ्यायचं आहे. चांगला दोन्ही बाजूने असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. वास तर किती छान सुटलाय. तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ थालीपीठ. आता भाजलेलंच आहे, आता काढून घ्यायचं आहे. मला अजून एक दाखवणार आहे मी करून. आता असं सर्व करून घ्यायचे. आता पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ असं सुटलं जाते. आता असं सर्व करून घ्यायचं आहे. आता याला तेल सोडायचं आहे कडेनं, खमंग असा भाजून घ्यायचा. छान असा भाजून घ्यायचा आलटून पलटून. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. खाण्यासाठी थालीपीठ तयार आहे. छान असं खुसखुशीत. तुम्ही दह्याबरोबर खावा, चटणीबरोबर खावा. छान असं झालेलं आहे.
आम्ही दह्याबरोबरच खातोय. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.